जामा मस्जिदीचे मुतवल्ली गुलाम मेहबूब यांची ईमानदार मुतवल्ली सज्जादा ट्रस्टीज फेडरेशनच्या जालना जिल्हाध्यक्षपदी नियुक्तीबद्दल माळीपुरा येथे सत्कार करण्यात आला. इमानदार मुतवल्ली सज्जादा ट्रस्टीज फेडरेशन वक्फ महाराष्ट्र राज्य नवीन जिल्हा कमिटी कार्यकारिणीची निवड करण्यासाठी जालना येथे फेडरेशनचे अध्यक्ष गौस शिरोडकर यांच्या अध्यक्षतेखाली महासचिव सय्यद जमील अहमद रझवी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली बैठक पार पडली होती. या बैठकीमध्ये जामा मस्जिदीचे मुतवल्ली गुलाम मेहबूब यांची जालना जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. गुलाम मेहबूब यांच्या नियुक्तीच्या अनुषंगाने शहरातील माळीपुरा भागातील नागरिकांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शेख अनीस, जुबेर खान, मुख्तार भाई, शकील भाई, जब्बार भाई, जमीर, वजाहत, शाकीर, इरफान, आयाज खान, शेख कलीम, अरबाज खान, मुसाफ कुरेशी, शोएब, सरफराज, अल्फाईज, अनस, अमान, नदीम, अझर, रसेफ, सलमान, जॉनी बॅग, गोठूर, टेलर, अकबरभाई, अजितभाई यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
हाँ भैया.
दो डाल दो.